नमस्कार मंडळी, मी Snehal चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेलच, आम्ही आज आलेलो आहोत फोर व्हीलर आमची जी आहे ती घरी न्यायला. आणि आधीसुद्धा मी व्हिडिओ पोस्ट केलेलाच आहे, त्यामुळे तुम्हाला कळलं असेल की आम्ही नवीन WagonR घेतलेली आहे आणि आज ती आमच्या घरी घेऊन जाणार आहोत. नंबर प्लेट वगैरे यायची बाकी होती. आमच्या या राजकुमारीचा जन्म जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यातला पहिल्या शुक्रवारी झाल्यामुळे आम्ही शुक्रवारी इथे पूजन करून गेलो होतो आणि फायनली नंबर प्लेट आल्यानंतर हा गाडीचा लुक तुमच्यासमोर आज शेअर करताना अत्यानंद होतो आहे. माझ्या यूट्यूबच्या सगळ्या फॅमिलीचे छान छान आशीर्वाद आमच्या नेहमीच पाठीशी आहेत आणि म्हणूनच आम्ही छान छान अजून जास्त प्रगती करत आहोत. आणि आमचं जे पिल्लू आहे त्याला आज खूप मिस करतो आहे. ॲक्च्युली ज्याच्यासाठी गाडी घेतलेली आहे तो फक्त गाडी घेताना, म्हणजे जेव्हा गाडी शोरूममधून घरी नेली तेव्हा तो इथे नव्हता, तो कोल्हापूरला होता आणि त्याला जास्त मिस केलं आजच्या ह्या सुंदर दिवशी. आणि छान छान गोष्टी त्याच्यासोबतसुद्धा ह्या गाडीतून बसून आम्ही प्रवास करणार आहोत. त्या सगळ्या गोष्टी तर इथून पुढे तुम्हाला रोजच बघायला मिळणार आहेत. आणि हा नारळ फोडलेला आहे आणि शुभारंभ केलेला आहे आम्ही आमच्या या नवीन गाडीतून फिरण्यासाठी. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी भरभरून राहू देत, हीच हेच म्हणेन मी. आणि खूपच जास्त आनंद होतो आहे की स्वतःच्या घराच्या दारामध्ये आम्ही ह्या गाडीचं पूजन केलेलं आहे. आणि खूप जास्त वय नसताना अमोल ह्या सगळ्या गोष्टी स्वकष्टाने करतात, याचा मला खूप जास्त अभिमान आहे. कोणाचाही एकही रुपया न घेता ते प्रत्येक गोष्ट स्वतः स्वकष्टाने करायला जे धाडस लागतं ते मला माझ्या नवऱ्यामध्ये दिसतं. आणि आज मी या व्हिडिओच्या मार्फत माझ्या नवऱ्याला खूप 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 अभिमान मला वाटतो त्यांचा, हे सांगू इच्छिते. आणि असंच आपण प्रगती करत राहूया दोघंजण. आपल्या दोन्ही लहान मुलांसाठी आपल्याला ज्या गोष्टी शक्य होतील त्या नेहमीच आपण करत राहूया आणि त्यांना जे काही सुख द्यायचा प्रयत्न आपण करू तेवढा कमीच आहे असं म्हणेन मी. प्रत्येकच पालक आपल्या मुलांच्यासाठी प्रत्येक गोष्ट करायला धडपडत असतो. आम्हीसुद्धा सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या दोन्ही मुलांसाठी खूप धडपड करतो. आणि शिवसाठी खूप जास्त गरजेची होती, शर्विलसाठी ही गाडी खूप गरजेची होती, म्हणूनच आम्ही आज ही गाडी घरी आणण्याचा एक ठरवलं आणि फायनली ती घरी आली आणि खूप आनंद होतो तुम्हाला सगळ्यांना ही छान बातमी मला पोचवायला. या परीने तर आरतीचं ताट म्हणून खाली ठेवायला मागत नव्हती, या दोघांच्या हातात दे म्हटलं तर द्यायला मागत नव्हती. मस्त आम्ही सगळ्यांनी छान छान फोटोज काढले. परीचे मित्र आहेत अवनी आणि विनू, आणि छान छान पोजेस देऊन फोटो काढूया म्हणून त्यांना सांगत होतो, पण लेकरांना फक्त खेळायचंच आठवतं, त्यामुळं जेवढं केवढं आहे तेवढं मी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्या छोट्या अवनीनी सुद्धा मस्त पूजन केलं आहे. अवनीच्या मम्मीनी म्हणजेच आरतीनी छानसा केक बनवला होता, तो सुद्धा तिने इथे आणला होता गाडीवर ठेवून कट करण्यासाठी. इथे आमचा विनूसुद्धा औक्षण करतो, मयुरीसुद्धा आलेली आहे. आणि माझ्या मैत्रिणींनी आजच्या ह्या आनंदाच्या दिवसामध्ये खूप जास्त मोलाचा वाटा आहे त्यांचा, की माझा आनंद द्विगुणित करण्यामध्ये आज घरचं कोणी नसताना तुम्ही दोघे असल्यानंतर मला कोणतीही कमी भासत नाही. आणि आज ते सगळ्या गोष्टी इथे मला तुम्हाला शेअर करायला आवडतं यूट्यूबच्या माध्यमातून. आणि असंच आपली फ्रेंडशिप राहू दे एवढंच म्हणेन. ही तर सुरुवात आहे, अजून खूप गोष्टी आपल्याला सगळ्यांना आयुष्यामध्ये कमवायच्या आहेत आणि आपण सगळ्यांना एकमेकांच्या साथीनं त्या गोष्टी करणार करणार आहोत आणि त्या सगळ्या आपण ह्या यूट्यूबच्या माध्यमातून इतर लोकांच्या सोबतसुद्धा शेअर करणार आहोत. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला आज दाखवल्यात. आणि तुम्ही प्रेक्षक मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ बघताना आनंद झाला असेल तर नक्कीच एक लाईक करायला विसरू नका. आणि सुंदर क्षण मी आज हे सगळे कॅच केले आणि ते मला आत्ता बघताना सुद्धा खूप जास्त आनंद होतो आहे. आमचा विनू म्हणत होता आम्हाला केक कट करायचा आहे, मग आम्ही त्यालासुद्धा तिथे बसवलं. परीची जी पावलं आहेत ती आम्ही एका पेपरवरती घेतली, कारण गाडीचा कलर रेड रेड होऊन जाईल म्हटलं पहिल्याच दिवशी, त्यामुळं मग पेपर तिथे ठेवण्यात ठेवला आणि मग छान पावलं उठवून घेतली. इथे आमच्या गाडीचे ओनर बसलेले आहेत आणि आता मी सुद्धा परीला घेऊन इथे बसली आहे. आणि अमोलकडे अजून पक्कं लायसन नाही आहे, तरीसुद्धा खूप छान गाडी चालवली त्यांनी. आज मला जास्तच आनंद होत होता की अमोलच्या शेजारी बसून गाडीमधून फिरताना स्वतःच्या गाडीतून जाण्याचा आनंद काय असतो ते स्वतः एक अनुभवल्याशिवाय समजणार नाही.
चाचूचा आणि बाबांचा व्हिडिओ घे.
फक्त बाबूला मिस करत होते एवढंच आज वाटलं. बाकीचा जो दिवस होता आजचा तो खूपच छान गेला, अगदी मस्त मजेत आनंदात गेला.
हम्म हम्म कसं वाटतंय?
आणि संध्याकाळी आमच्या भैया आल्याच्या नंतर आम्ही इथे सगळेजण जेवायला आलो आहे. आज गाडी घेतल्याच्या दिवशी आम्ही इकडे जेवायला आलेलो आहोत हॉटेलला. तर आजही रात्रीचं डिनरसुद्धा खूपच छान झालं आणि आयुष्यात असलेला एक आनंदाचा क्षण तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करताना खूपच आनंद होतो एवढंच म्हणेन मी परत परत. तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी नेहमी राहू दे. आणि इथे परीला व्हेज क्रिस्पी आवडते म्हणून मग ती मागवली होती स्टार्टरमध्ये. हॉटेल समृद्धी असं या हॉटेलचं नाव होतं आणि खूपच जास्त छान क्वालिटी मला इथे आवडली आणि म्हणूनच आज म्हटलं तुम्हाला पण सांगावं. जर कोणी मला धायरीतून बघत असेल तर नक्कीच समृद्धी हॉटेल धायरीमधलं एकदा ट्राय करू शकता.
कसं आहे पिल्लू?
व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण इथे अवेलेबल आहे. खूपच छान क्वालिटी होती आणि प्राईससुद्धा ठीक होती, रिजनेबल होती आणि क्वांटिटीसुद्धा खूप जास्त होती. थोडंसं जेवण आमचं उरलं होतं, मग मी ते घरी घेऊन आलेली होते, कारण मग ते वाया घालवणं मला आवडत नाही. परीने तर खूपच छान ताव मारला जेवणावर आणि तिला सगळ्या गोष्टी आवडतात.
कसं आहे परी? छान आहे.
बाहेर आल्यानंतर तिला वाटतं की हे खाऊन बघावं, ते खाऊन बघावं. ती तिखट आहे का काय आहे हे बघत नाही, ट्राय करून बघते नेहमीच.
पिल्लू आहे बघ. कसं आहे जेवण? छान आहे. छान आहे जेवण.
आणि खूपच चंचल आहे ती, काय करत असते तिथे काहीही कळत नाही. बाहेर गेल्यानंतर सुद्धा तिला सांभाळणं माझ्यासाठी जरा अवघडच जातं. आणि मग घरी आल्याच्या नंतर अमोल म्हटले आज मी बाहेर काढतोच गाडी.
ड्रायव्हर चांगले आहेत मग. चांगलं जमतंय.
ठीक आहे म्हटलं काढा.
Very good.
अंधार झाला होता, खूपच उशीर झाला होता, पण रस्त्यावरती ट्रॅफिकसुद्धा कमी होतं.
कसला कसला आवाज येतो?
तर म्हटलं ठीक आहे, नाहीतर यांना झोपेत पण ते गाडी चालवायला लागतील म्हटलं माझ्या बाजूला राहून, म्हणून म्हटलं यांना आपण घेऊन जाऊच बाहेर म्हटलं.
छान चालवत.
ठीक आहे म्हटलं, त्यांना मी कॉन्फिडन्स दिला आणि अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत. माझ्या मैत्रिणींच्या इकडेच आलो, थोड्याशा अंतरावरती त्या राहतात तिथेच आलो.
छान छान.
आणि मग दादांनी गाडी घेतली, त्यांना ट्रायल घ्या म्हटलं आमच्या गाडीची. मयुरीचे मिस्टर गाडी चालवत आहेत, आरतीचे मिस्टर समोर बसलेले आहेत आणि आम्ही सगळे दाटीवाटीने मागे बसलेलो आहोत. तरीसुद्धा छान सीटवरती जागा व्यवस्थित झाली. आणि आम्ही म्हणत होतो की आपण नऊ जण इथे गाडीमध्ये बसलो आहे, खूप जास्त एन्जॉय आपण करू शकतो म्हणत होते सगळेजण या गाडीतून. तर असेच छान छान व्हिडिओज आता येतच राहतील.